केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी पुणे दौऱ्यावर पश्चिम विभागीय बैठकीसाठी येत आहेत. यानिमित्त महाराष्ट्र, गुजरात, गोवा, दादर, नगर हवेली, दमण आणि दीव या राज्याचे VIP देखील हजर राहणार आहेत. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून वानवडी वाहतूक विभाग आणि बाणेर रोडवरील वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. या संदर्भातील आदेश वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी दिले आहेत. वानवडी वाहतूक विभागांतर्गत पाण्याची टाकी सर्कल ते टर्फ क्लब रोड दरम्यान दुतर्फा वाहतूक शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सुरू राहणार आहे. बाणेर रोडवरील वाहतूक अशा प्रकारे वळवली जाणार आहे. विद्यापीठ चौकाकडून बाणेर रोडनं राधा चौकाकडे जाणाऱ्या वाहनांनी गणराज चौकामधून डावीकडे वळून किया शोरूम अंडरपास किंवा ननावरे अंडरपास मार्गे जावे. मुंबई बंगळुरू बायपासवरून बाणेर रोडवर जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांनी बालेवाडी जकात नाका येथून डावीकडे वळण घेऊन हायस्ट्रीट मार्गे गणराज चौकातून इच्छितस्थळी जावे. पुणे शहरातून हिंजवडी, वाकड, लोणावळा, मुंबईकडे जाणाऱ्या वाहनचालकांनी पुणे विद्यापीठ चौकातून बाणेर रोड मार्गे न जाता पाषाण रोडवरून चांदणी चौक मार्गे जावे अथवा पुणे विद्यापीठ चौकातून औंध रोड मार्गे जावे. जड अवजड वाहनांना बंदी. पुणे विद्यापीठ चौक ते चांदणी चौक पाषाण रोड, पुणे विद्यापीठ चौक ते राधा चौक बाणेर रोड, पुणे विद्यापीठ चौक ते राजीव गांधी पूल औंध रोड या रस्त्यावर सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांना शनिवारी मध्यरात्री 12 ते रविवारी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत प्रवेश बंद राहणार आहे. जड वाहनांना शहरात 24 तास बंदी. शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी मध्यरात्री 12 ते रविवारी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत शहरात सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांना तसेच mixer, dumper, Hyva, slow moving JCB, road roller वाहनांना सर्व रस्त्यांवर बंदी घालण्यात आली आहे.